नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता इकडे काव्या, नंदिनी, जीवा आणि पार्थ हे चौघे जण इकडे खेळ खेळत असतात. तेव्हा मात्र काव्या लगेच बोलते की मला थोडंसं महत्त्वाचं बोलायचं आहे. तर पार्थ बोलतो की बोला ना. त्यावेळेस आता इकडे जीवा आता दोन गोष्टी सांगतो, तेव्हा मात्र इकडे ही काव्या लगेच बोलते की जीवा देशमुख आता तरी फायनल ठरलं ना. तेवढ्यामध्ये आता पार्थ लगेच खूप मोठमोठ्याने टाळ्या वाजवत असतो. त्यावेळेस इकडे हा जेव्हा पार्थ टाळ्या वाजवत असतो तेव्हा काव्या बोलते की अहो तुम्ही काय टाळ्या वाजवता पार्थ देशमुख. त्यानंतर इकडे काव्या बोलते की आता मी यांना डेर देणार आहे ती तुम्हाला करावी लागेल बरं का पार्थ देशमुख. असं पण काव्या जेव्हा या पार्थला बोलत असते तेव्हा ही नंदिनीसुद्धा समोर बसलेली असते. तेवढ्यामध्ये आता पार्थ बोलतो की काही हरकत नाही, नेमकं काय करायचं आहे ते सांगा, मी करतो. तर आता इकडे पार्थ लगेच बोलतो की आता एवढ्या रात्री लाठी काठी का? तेवढ्यामध्ये नंदिनी बोलते की अहो पार्थ असं काही काही बोलता, नेमकं लाठीकाठी कसं खेळणार एवढ्या रात्री? तर काव्या लगेच बोलते की त्यासाठी तुम्हाला सर्वांना उभं राहावं लागणार आहे. तर आता पार्थ लगेच बोलतो की एवढं काय त्यात, फक्त उभंच राहायचं ना. आता चौघेजण उभे राहतात. आता मिथून काकासुद्धा तिथे असतात. तेवढ्यामध्ये पार्थ या काव्याला विचारतो की आता काय करायचं. तेवढ्यामध्ये काव्या लगेच बोलते की मला असं कळलेलं आहे की तुम्ही जिममध्ये जाऊन बॉडी बनवलेली आहे, एक्सरसाइज करता, बरोबर ना? तर पार्थ बोलतो की हो करतो. तेवढ्यामध्ये इकडे नंदिनी बोलते की जीवा तर घरामध्ये सुद्धा एक्सरसाइज करतात. तर आता ही काव्या बोलते की व्हेरी नाईस. आता पार्थ खूप खुश असतो. त्यावेळेस इकडे ही जी काही काव्या आहे ती जीवाला बोलते की चला आमच्या समोर आता पोजिंग करून दाखवायचं आहे. आता तर जो जीवा आहे तो ह्या आपल्या काव्याकडे बघतो. तर इकडे पार्थ लगेच जीवाला बोलतो की अरे होऊन जाऊ दे पोजिंग, चल एवढं काय त्यात. तर इकडे पार्थ आता स्वतः पोजिंग करायला सुरू होतो. तेवढ्यामध्ये इकडे काव्य बोलते की पार्थ तुमच्यामध्ये कपडे घालून पोजिंग करतात का? तर इकडे पार्थ बोलतो की बरं आता मी टी शर्ट काढतो आणि काही प्रॉब्लेम नाही, करतो पोजिंग. तर जीवा काढ बरं टी शर्ट असं पण पार्थ आता या जीवाला बोलतो. त्यावेळेस इकडे जीवा आणि पार्थ दोघे एकमेकांकडे बघतात. त्यानंतर इकडे नंदिनी ही या काव्याला सांगते की अगं तुझं काय हे भलतं सलतं सुरू आहे. तेवढ्यामध्ये नंदिनी जेव्हा ह्या काव्याला बोलते की नाही नाही तुझं मला नाही पटलं. तेवढ्यामध्ये काव्या बोलते की नाही हे बघा पार्थने कसं शर्ट काढला तसं जीवाने सुद्धा शर्ट काढायला पाहिजे. आता इकडे पार्थने शर्ट काढलेला असतो, परंतु जीवा काही शर्ट काढायला तयार नसतो ना, कारण त्याचा जो काही काव्या नावाचा टॅटो असतो तो सर्वांना दिसणार असतो. त्यामुळे काही आता जीवा शर्ट काढत नसतो. इकडे आता पार्थ जो आहे तो हळूच या जीवाला बोलतो की ही संधी आहे आपल्याला पोजिंग करायची. आता इकडे जीवा थोडासा विचार करू लागतो. इकडे काव्या ही जी आहे ती बोलते की कमॉन पटकन. इकडे आता ही जी काही आपली नंदिनी आहे ती बोलते की काव्या काय सुरू आहे. तेवढ्यामध्ये काव्य बोलते की तुम्ही दोन्ही गोष्टी ऐकायला तयार नाही आहे, काय समजायचं नेमकं, असं पण इकडे काव्या जी आहे ती सर्वांसमोर बोलते. पार्थने तर पोजिंग करायला सुरुवात पण केलेली आहे, आता जीवाने सुद्धा पोजिंग करायला सुरुवात करायला हवी असं काव्यही बोलत असते. तेव्हा पार्थ जो आहे तो ह्या आपल्या जीवाला बोलतो की जीवा काढ पटकन शर्ट चल. आता नंदिनीसमोर हा जीवा जो आहे तो आपल्या शर्टचे बटणं काढू लागतो. आता बघा मित्रांनो, जो काही आपल्या ह्या जीवाच्या छातीवरती टॅटू आहे ना ह्या आपल्या काव्याचा, तो आता सर्वांना दिसणार आहे आणि काव्याचं जीवावर एकमेकांवर जे काही प्रेम आहे ते आता ह्या नंदिनीसमोर येणार आहे. इकडे हा जो काही जीवा आहे तो शर्टचे बटन काढत असतो आणि ही काव्या त्याच्याकडेच बघत राहते. या आपल्या जीवाने शर्टचे एक दोन बटणं काढलेले असतात आणि पार्थ त्याच्याकडेच बघत राहतो. त्यानंतर इकडे नंदिनीसुद्धा आता खाली बघत असते. आता ही काव्या तर चांगलं जीवावर बारीक लक्षच ठेवून असते. त्याच वेळेस मित्रांनो, जेव्हा आता हा जीवा शर्ट काढत असतो त्यावेळेस अचानक लाईट ऑफ होते. आता सर्वजण एकमेकांकडे बघतात आणि एकमेकांना बोलतात की अशी लाईट अचानक कशी ऑफ झाली. तेवढ्यामध्ये आता ही जी काही आपली काव्या आहे ती पुन्हा जीवाकडे बघते. जीवा पुन्हा आपल्या शर्टचे जे बटन काढलेले असतात ते लावून घेत असतो. त्यानंतर इकडे पार्थ बोलतो की हा गेम इथेच थांबवा, मी लाईट का ऑफ झाली आहे ते बघतो. तर काव्या बोलते की नाही नाही, आपण टॉर्च ऑन करू आणि गेम कंटिन्यू करू. तर नंदिनी बोलते की अगं काव्या, असं अंधारामध्ये कसं गेम खेळायचा? तर काव्या बोलते की नाही, ऐकावंच लागणार आहे माझं, असं पण इकडे आता ही काव्या बोलत असते. तर तेवढ्यामध्ये आता पार्थ जो आहे तो मिथुन काकांना खूप मोठमोठ्याने आवाज देतो. आता पार्थ मिथुन काकांना आवाज देतो आणि मिथुन काका ती लाईट ऑन करून देतात. आता काव्या खूप खुश होते. त्यानंतर नंदिनीसुद्धा आता जीवाकडे बघते, परंतु जीवा आता या मिथुन काकांकडे बघतो आणि ह्या मिथुन काकांना बोलतो की म्हणजे, तर मिथुन काका लगेच बोलतात की तुमचं खेळून झालं की बड्डेच्या तयारीला लागावं लागेल बरं का. आता इकडे काव्या जी आहे, काव्या ह्या पार्थकडे बघते. त्यानंतर पार्थ बोलतो की बड्डे नाईट नको खराब व्हायला. इकडे जो काही आपला मिथुन काका आहे तो बोलतो की स्विचमध्ये थोडासा प्रॉब्लेम झाला होता, बाकी काही नाही. तर इकडे ही काव्या लगेच बोलते की thank you बरं का मिथुन काका, तुमच्यामुळे गेम आपल्याला कंटिन्यू करायला मस्त झालं. तेवढ्यामध्ये मिथुन काका बोलतात की गेमचं राहू द्या, अहो मोहिते स्टाईलने जे काही मटण बनवणार आहे ते कुठपर्यंत आलं ते बघा बरं, कारण माझ्या पोटात खूप भूक लागली आहे, कावळे खूप ओरडायला लागले, असं पण मिथुन काका ह्या नंदिनीला बोलतात. त्यावेळेस आता नंदिनी बोलते की बघते मी. तेवढ्यामध्ये काव्या बोलते की ताई अगं आपण गेम खेळतो आणि तू कुठे मटणाकडे चालली, असं पण इकडे ही काव्या जी आहे ती नंदिनीला बोलते. त्यानंतर इकडे आता नंदिनी बोलते की बरं बरं होऊ द्या सेलिब्रेशन सर्व, मग जाऊयात. त्यानंतर पार्थ बोलतो की नंदिनी तुम्ही इथेच थांबा, मी जातो बघतो मटण किती राहिलं आहे ते. त्यानंतर पार्थ आणि मिथुन काका तेथून जातात. तेवढ्यामध्ये आता जीवा लगेच बोलतो की मी सुद्धा आलो खालून चक्कर मारून. तेवढ्यामध्ये आता नंदिनी बोलते की अहो तुम्ही असं कसं बाहेर चाललात?
तर जीवा लगेच बोलतो की प्लीज तुम्ही मला इंट्रोडक्शन देऊ नका. काव्या तेथून जात असते. तर नंदिनी काव्याला बोलते की तू कुठे चाललीस, मला तुझ्याशी बोलायचं आहे. तर काव्या बोलते की मला नाही बोलायचं. तर नंदिनी बोलते की नाही नाही, मला तर तुझ्याशी बोलायचं. आता दोघी इकडे रूममध्ये जातात. इकडे आता मालिनी काकू आणि आपले हे विक्रमदादा दोघे इकडे खेळ खेळत असतात. त्यानंतर आता विक्रमदादा बोलतात की हे नेमकं काय सुरू आहे सर्व, मला तर काहीच कळत नाही आहे, काय चाललंय तुझं मालिनी हे, असं विक्रमदादा ह्या मालिनीला बोलतात. असं बघायला मिळतं की आता इकडे हा जो काही जीवा, काव्या, नंदिनी आणि पार्थ इकडे फार्म हाऊसवर जे आलेले असतात तेव्हा मात्र आपल्या ह्या जीवाला ह्या काव्याची खूप आठवण येत असते आणि तो ह्या आपल्या काव्याबरोबरच क्षण घालवतोय असं त्याला सर्व काही आठवत असतं. कारण जे काही लव्ह लेटर आहे ते ह्या काव्याच्या पाठीवरती जीवाने जे काही पॅड आहे ते तिथे ठेवून घेतलेलं असतं, लिहिलेलं असतं. तेवढ्यामध्ये आता काव्य विचारते की काय लिहिलं जीवा, सांग ना. तर जीवा लगेच बोलतो की अगं सांगणार आहे मी, असं सांगायचं असल्यावर काय उपयोग आहे, मी तुला बरोबर सरप्राईज देणार आहे. कविता कशी झाली? मी खूप छान कविता केली, ही ज्याच्या मागे लिहिली आहे ना तो खूप गोड आहे बरं का, असं पण इकडे जीवा आता ह्या आपल्या काव्याला सांगत असतो. आणि दोघांचा फोटो जो आहे तो अगदी खूप खुश होऊन आपल्या काव्याला दाखवत असतो आणि हे सर्व क्षण आता ह्या आपल्या जीवाला आठवत असतात. तर इकडे जीवा आता ह्या आपल्या काव्याला लगेच बोलतो की ज्यावेळेस पुढचा माझा बर्थडे येईल ना त्यावेळेससुद्धा आपण असंच बाहेर जाऊन छान सेलिब्रेशन करायचं बरं का, हे सुद्धा सर्व आता जीवाला आठवत असतं. सहज म्हणता म्हणता सर्व काही कठीण होऊन जात असतं सर्व, सहज म्हणता म्हणता सर्व काही कठीण होऊन जात असतं सर्व, अशी जी काही सुंदर कविता आहे ती आपली ती आता हा जो काही जीवा आहे तो काव्याला वाचून दाखवत असतो आणि काव्या खूप खुश होऊन ती ऐकत असते. काव्या तुझ्याशिवाय माझं जे काही आयुष्य आहे ते अपूर्ण आहे हे सुद्धा आता जीवाला आपण काव्याला बोललेले शब्द सर्व काही जीवाला आठवत असतात आणि जीवा पूर्णपणे त्या आठवणींमध्ये पूर्ण बुडून गेलेला असतो. तुझ्याशिवाय आयुष्यात काहीच नाही असं सुद्धा हा जीवा जेव्हा काव्याला बोललेला असतो हे सुद्धा सर्व आता या आपल्या जीवाला आठवतं आणि जीवा पूर्ण या काव्याच्या आठवणींमध्ये बुडून गेलेला असतो. जीवाच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं आणि जीवा एकटाच त्या शेकोटी पुढे बसलेला असतो आणि पूर्ण काव्यांच्या आठवणीमध्ये रमून गेलेला असतो. आता जीवा इकडे तिकडे बघत असतो तर तिथे कुणीच नसतं आणि जीवाला आता खूप वाईट वाटत असतं. आपल्या जीवाला काव्या आयुष्यात नसल्याचे खूप काही क्षण आठवतात आणि तो पूर्ण त्या आठवणींमध्ये बुडून जातो. तेवढ्यामध्ये तिथे मिथुन काका येतात. आता जीवा ह्या मिथुन काकाकडे बघत राहतो. इकडे नंदिनी ही काव्याला इकडे रूममध्ये घेऊन येते आणि काव्याला बोलते की हे बघ, मी तुझी मोठी बहीण आहे, त्यामुळे मला सर्व काही माहीत आहे. तुला मी जीवाच्या टॅटूबद्दल सांगितलं होतं, तरी पण तू का सर्वांसमोर हे काढत होती? मला माहीत आहे तू माझ्या काळजीपोटी त्या मुलीचं नाव जाणून घेण्यासाठी हे सर्व करत होती. मला तुझा हा आगाऊपणा अजिबात आवडलेला नाही आहे, असंही नंदिनी आता काव्याला बोलते. त्यानंतर आता काव्य बोलते की अगं तू जर जीवाची बायको आहे मग जीवाच्या आयुष्यात नेमकं दुसरी कोण मुलगी आहे हे जाणून घेण्यासाठी तुझ्या मनात असं आलं नाही का? तर नंदिनी बोलते की होती होती त्यांच्या आयुष्यात मुलगी, परंतु आता नाही आहे, त्यात काय एवढं मग, असं पण नंदिनी आता या काव्याला बोलत असते. काका जे असतात ते आपल्या ह्या जीवाच्या हातामध्ये जे काही लेटर असतात ते हातात घेऊन वाचत असतात आणि काव्या आणि ह्या जीवाचा जो काही फोटो आहे तो आता पाठीमागे घेऊन बघत असतात आणि त्या पाठीमागे जी काही कविता लिहिलेली असते ती सुद्धा मिथुन काका वाचतात आणि या जीवाला बोलतात की सुंदर कविता आहे बरं का. मिथुन काका आता जीवाला बोलतात की मी इथे आल्यानंतर भरपूर फोटो आणि गिफ्ट बघितलेले आहे, काय आहे जीवा हे नेमकं सांग, काय करून बसलास तू मला, असं पण इकडे आता मिथुन काका या जीवाला विचारत असतात. जीवाला मिथुन काका बोलतात की तू तर अख्खा काटा गिळून घेतलाय, तिच्या मनातील राग आणि तुझ्या डोळ्यातील आग हे कधी विझवायचं हेच आमच्या सर्वांसमोर प्रश्न आहे, असं पण इकडे आता मिथुन काका ह्या आपल्या जीवाला बोलत असतात. वेड्यासारखा विचार करतो की नेमकं काय कमी पडतंय आणि ती फक्त तुझी आई नाही तर माझी मानलेली बहीण आहे, असं पण इकडे मिथुन काका आता ह्या जीवाला बोलत असतात. लहानाचं मोठं जे आहे ते माझ्या खांद्यावर सुद्धा तू खेळलास, माझ्या बहिणीला काय सांगू, काय सांगू, दे उत्तर मला तू, असं पण मिथुन काका या आपल्या जीवाला बोलतात. काय उत्तर देऊ मी तिला, तू सांग मला जीवा. आणि नंदिनीचा संसार मार्गी लावू की तुझा व काव्याचा संसार मार्गी लावू, सांग मला तू, असं जेव्हा मिथुन काका आता ह्या जीवाला बोलतात तर जीवाच्या पायाखालची जमीन सरकलेली असते. त्याला आपल्या ह्या मिथुन काकाला काय उत्तर द्यावं ते समजत नसतं. तर दुसरीकडे आता मिथुन काका जे आहे ते बोलतात की मी आता काही झालं तरी पण सर्व सत्य ह्या पार्थला सांगणार आणि पार्थला काव्याला डिवोर्स देऊन तुला आता काव्याशी लग्न करायला भाग पाडणार. इकडे आता ही जी काही नंदिनी समोर काव्या असते, काव्या बोलते की अगं जी बहीण तुझ्या समोर हात जोडते आणि तुला बोलते की माझा जीवा जो आहे तो मला पुन्हा माझ्या आयुष्यात दे, अशी जर ती बहीण तुला बोलली तर तू काय करशील, असं जेव्हा आता ही काव्या या नंदिनीसमोर बोलत असते तर मित्रांनो नंदिनीला आता कळून चुकतं की ही काव्याच आपल्या जीवाच्या प्रेमात होती. तर आता मिथुन काकासुद्धा आपल्या काव्याला आणि या आपल्या जीवाला एकत्र कशा प्रकारे आणणार हे सुद्धा खूप बघणं इंटरेस्टिंग असणार आहे. तर मित्रांनो नेमकं आता पुढे काय होणार हे सर्व बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे तर अगदी मनापासून धन्यवाद.